नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे संध्याकाळची. इथं घरात बघा आमच्या, बघा कसे मस्तपैकी अशी सगळा सेल लागला आहे कपड्यांचा. तुमच्या पण घरी लागला असेल नक्की सांगा मला. तर इकडे बाहेर चाललंय कावळ्यांचा काव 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 काव. पाऊस 2 दिवस झाले मुसळधार चालू आहे. मुसळधार पावसामध्ये या पोराला कुठे जायला मिळत नाही. बाबू गप ना, गप ना, गप गप गप, नो नो नो. हे बघा, आणि ती येडी बघा कुठं घरावर चढली ती बघा पत्र्यावरती. येडे इकडे ये, येडे, ए येडे इकडे ये जरा. बाय, काय लोकांच्या पत्र्यांवर तुझं काम? हा ते बघा पत्र्यांवरून इकडून तिकडून नुसती उन्हाळते, कुठं जाऊन काना कोपरा धरलाय तिने, आता शोधलाय तर बसले. तर इथं आता मला आळूची पानं तोडायचीत. ही बघा आळूची पानं आहेत ना, काल अर्धी कापून मी वाटली इथं शेजाऱ्यांना, अंजूच्या घरी दिली थोडीशी आणि अजून आजूबाजूला दिली. तर थोडीशी आहेत तर म्हटलं चला आता मी त्याची मस्त अळूच्या वड्या बनवते. तर मला जायचं आहे आता, मी गेली तर हा माझ्या मागं येईल म्हणून मी थोड्या वेळाने जाते. हां, आणि ह्याला वाटते आता ही मला फिरायला कुठेतरी घेऊन जाणार आहे. ए ए ए ए आता कान फोडू का? फोडू तुझा कान? हा हा हाय वाकड्या मानेचा, चल तिकडा चल. भिजतोय बघा, सारखा सारखा भिजून येतोय पोरगा. चल बस आतमध्ये, आतमध्ये बस. आणि टायगरची बघा आता हेअर फॉलिंग फार फार म्हणजे फारच कमी झाली बरं का. मी त्याला जे डाएट देते ना जेवणाचं, मी तुम्हाला सांगितलं ना, भोपळा, हे भोपळा प्लस बीट, गाजर, पोटॅटो, स्वीट पोटॅटो, हे एवढं मी त्याला फक्त शिजवून त्यामध्ये एवढीशी फक्त कलेजी टाकून देते. तर त्याच्याने मस्त त्याची आता चांगली हे झालेली आहे. आणि त्याचं खाणं आहे ना, जे बाहेरचे पेडिग्री रॉयल कॅनिन जी होती ना, ती मी आता 2 महिने झाले तरी 2 नाही 1 महिना झाला, सॉरी 1 महिना झाला बंद केलेली आहे. आणि त्याला हे एवढं मानवलं आहे ना छान मस्तपैकी त्याची चांगली हे होते, म्हणजे त्याला चांगलं मानवलं आहे ते डाएट स्किनला त्याच्या, आणि त्याची हेअर फॉलिंग कमी झाली. चला आता चहा प्यायचं आहे मला. ह्याला वाटते ही घेऊन ए, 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 मार खाणार, मार खाणार. चहा माझा उकळला इथं, चहा पिऊन घेते आता. काय झालं रे टायगर? तिकडे गेलाय त्याला सांगा, ए तो हातपाय धुतो, इकडे ये, इकडे ये. काय आहे याच्यात, काय गेलंय, काय गेलंय रे, काय हा, काय घेऊन चाललंय हा?
अरे बॉल, <laughs> अरे बॉल घेऊन आला पोंगा, शांडा पोंगा. बॉल होता म्हणून फुकत होता काय? हा, तू बॉल काही तुझा स्वतःहून चालत येणार होता येडा कुठचा. आता इथं त्याला हे खायचं होतं, आता लगेच भॉक करायला लागला. बिस्किट खायचे तुला? हा बिस्किट, अबे तुझा फोटो आहे ना याच्यात. अबे या या आज्या मेले लाल. अरे आज्या खा खा, घाल तोंड याच्यात. <laughs> बाऊल कुठे आहे तुझा? थांब मी तुझं भांडं आणते. बाबूला भीती खावाची. बस का, बस झाले? हा मग थांब इथंच, इथंच थांब. Go back, go back, go back, go back म्हणते तर खाली बसतोय पागल. हा आता वेळ आहे बघा सकाळची आणि मी इकडे बनवते साबुदाणाचा वडा नाश्त्यासाठी. आणि माझा बाबल्या इथं बसलाय. बाबल्याचे झालेत वांदे. वांदे कसले तर मुंबईमध्ये आणि सर्वीकडे, असं नाही कुठे नाही, सगळीकडे बराच असा भरपूर पाऊस पडतोय. आणि त्या पावसामध्ये कसं 2-3 दिवस झालेत भरपूर असा पाऊस चाललाय. आणि ह्या पावसामुळे काय झालं, टायगरचे वांदे झालेत बाहेर फिरायचे. तो सकाळी आहे ना शिसूला पण गेलेला, पण केली का नाही काय माहीत नाही, घराभोवती गोल गोल राऊंड मारून आलाय. मी तर घरातच होते, मी तोंड धुवायला गेली तेवढ्यात ह्याला बाहेर सोडलेलं. मग हा काय पावसामुळे यांनी काही केलेली का नाही काही माहीत नाही, तर मी आता त्याला घेऊन जाते बाहेर, बघूया. य या चल चल जाऊया, इकडून या. थांब, पाऊस येतोय जरा, पळत पळत सुटू नको, जरा हळू चाल. हे बघ पाऊस येतोय बाबू, थांब जरा, थांब. हो चल. छत्री कुठे आहे? छत्री घेऊ का नको बाबा, तुला भिजायची आहे सवय. छत्री आणते थांब. जा एकटा भिज, जा जा, मी नाही येत, जा आता, जा. नाही जा, जा तू, जा जा तू एकटाच जा आता, आता मी येतच नसते, जा जा.
कुठे गेला तो? अरे पडला असता, पडला असता, कशाला पळतोय? मैदानात काय जायचं बाबा? छत्रीत या, ये छत्रीत, छत्रीत ये. हा, आता छत्रीत ये. हा बघा, या येड्याला वाटतंय बाहेर फिरायला नाही. चाल इकडे शेडमध्ये, शेडमध्ये चाल गपचूप, निघ लवकर. शी करायला आणलंय ना तुला? हा पागल, त्याला मैदानात काय खालच्या? चल फिर. तो बदक बघ बिचारा एकटाच फिरतोय. हा झोपेतून उठल्यापासून लघवी केली नाही. पिल्लांची आई रे भिजली बिचारी.
पिल्लू पण भिजलं.
हाय ना, कुठे आहे ते पिल्लू?
खड्ड्यात आहे.
कशात आहे? खड्ड्यात आहे रे, त्याला काय नाही. हा पण हिला बिचारीला जागाच नाही ना, काय करायला. शेड पण गळतोय ना सगळा. शेड बघा आमचा सगळा गळतोय, सगळे पत्रे आहेत ना त्याचे गंजली.
नाही, आता शेडचं काम करायचंय. कागद टाकूया.
करायचंय आपलं, कागद टाकूया. आमदारांना सांगूया कागद तरी टाकून द्या बाबा आम्हाला. हे असं मुख्य प्राण्यांचे हाल असतात पावसा पाण्यामध्ये.
तो एक मेला ना बिचारा.
एक मेला बिचारा काल तिथेच गाडला आणि यानेच गाडला. हाच त्याला खायला प्यायला घालत होता बिचाऱ्यालाच वाईट वाटलं. आणि हा एक आहे.
आहे तो.
अरे पण यांना ना काय केलं माहिती का, गादी, मी टायगरची गादी बिदी पण टाकलेली होती,
नाही, पण ती वल्ली होती ना, खाली पडली.
टाकलेली मी याच्या आधी टाकलेली होती, पण ते बसत नाहीत त्याच्यावरती, त्यांना मातीतच बसायची सवय लागली. आता बिचारीचे लय हाल झाले, बिचारी लय भिजली, पण बसायला जागा तरी कुठे आहे इथं? आमच्या तिथे पण येत नाही ना ती तिकडे बसायला, त्यांची जागा ठरलेलीच असते ना, एकाच जागी ते बरोबर हे होतात. पॉटी करायला हा इकडे गेलाय, ठीक आहे जाऊ दे. आहे आहे, कर लवकर. झालं झालं बाबू? हा मग घरात चालायचं, घरात. No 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 no, पागल झालास का? खाली मैदानात पावसातून भिजत जायचंय काय आहे तुझं पावसामध्ये? सीधा घरामध्ये चल, सीधा घरात चल, चल घरात. नो, ते बघा बघा आता तिकडे अंजूच्या इथं गेला. हा ह्याला काय करावं आता? जा एकटाच जा, ती अंजू गेली कामाला, जा तू एकटाच हिंड. छकुला इकडे या, इकडे ये लवकर. चल घरात चल, पाय स्लिप होत आहेत, लवकर चल घरात, इकडून या. पावसा पाण्यात पोरगा फिरायला नाही म्हणतो, याचा ना असं फटका दिला नाही एक तर कळल याला जरा. घरात नाही जायचं तुला?
नाही घरात जायचं? हा, ए ए ए ए ए ए ए, निघ निघ लवकर निघ. हा बघा, असं बाहेरून आला की या सोप्यावर जाऊन डायरेक्ट बसतो हा. हा का बसतो माहिती का? तर तुम्हाला कारण सांगते मी याचं. तर असा बाहेरून आला ना की डायरेक्ट सोप्यावर बसतो आणि तो सोफा त्याचाच आहे, त्याच्यासाठीच केलेला आहे, म्हणजे आम्ही त्याच्यासाठीच हे करतो, म्हणजे बसतो तिथे असं. तर बाहेरून आला की डायरेक्ट चिखलाचे पाय घेऊन जात नाही, भिजलेले असतील तरच, असं चिखला बिखलाचे पाय तर तो घेऊन येत नाही. तर असं जातो डायरेक्ट बसतो. तर त्याचे पाय आहेत ना पुसावे म्हणून तिथं जाणार तो, त्याच्यावर पाय असं पुसणार, भिजलेला असेल तरी डोकं असं असं करून पुसणार. बाबू इकडे जरा जा वरती, हां डोकं पुस, डोकं पुस, असं पुस पुस, पुसून दाखव मला कसं डोकं पुसते तू, कशी पुसते? पाय भिजले ना तुझे? भिजले. हे डोकं आहे ना हे, हे पुस पुस. हे बघ कसं खाजवते बघा, बघा किती ओलं आहे हा, बघा एवढा भिजलाय. आता हा याला एवढं परत पुसायला लागल आणि मग त्याच्यानंतर याला मला व्यवस्थित एका जागी बांधून ठेवायचं, मग त्याच्यानंतर मग तो बसणार व्यवस्थित आहे ना. चला आता भिजलाय तर मस्तपैकी पुसून घेते याला. जा वर बस, जा जा वरती बस,
पाण्याची आवक नदीमध्ये 5 वक्र दरवाजांमधून पाण्याचा विसर्ग. नदी पात्रालगत असणारे प्रसिद्ध महागणपती मंदिर पाण्याखाली.
तोंड पुस, घे पुसून तोंड, तोंड पुस तुझं. ओलं झालंय ना, ओलं झालंय,
Co-powered by Golden Milk, India का original superfood, Golden Milk, the happy maker.
पुस डोकं पुस सगळं, डोकं पुस इथं, इथं डोकं पुस, इथं डोकं पुस, पुस डोकं, हा पुसा,
कुर्ल्यामध्ये रेल्वे रुळांवर आता पाणी आलेलं आहे. पावसामुळे त्यांना दाट उडालेली आहे. कुर्ल्यामध्ये रेल्वे पाणी आल्याचं पाहायला मिळतंय.
हा पुस तुझं, तू पुस, घे पुसून सगळं.
रेल्वे वाहतुकीवर सुद्धा परिणाम झालेला आहे. 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळतोय आणि पावसानं आता जोर धरलेला आहे. मुंबईमधल्या वेगवेगळ्या भागांमध्ये रस्ते वाहतुकीवर, रेल्वे वाहतुकीवर सुद्धा
झालं नाही अजून? हे बाई इथं ओलं आहे, इथं ओलं आहे, जा. हे बाई इथं, इथं, इथं ओलं आहे, पुस पुस तिथं पुस, इथं पुस, इथं, इथं पुस, इकडं या, इथं, इथं, हा जा पुस तिथं.
मेट्रो आणि वेस्टर्न रेल्वेच्या वाहतुकीवर सुद्धा परिणाम झालेला आहे. तर कुर्ल्याहून दृश्य आता समोर आलेली आहे. कुर्ल्यामध्ये रेल्वे ट्रॅक रेल्वे ट्रॅक दिसत नाहीये, त्याच्यामुळे साहजिकच रेल्वेच्या वाहतुकीवर परिणाम झालेला आहे.
पुसला? हा डोकं पुसलं, सगळं डोकं पुसलं बरं का टायगरनी. हा बघा बघा माझ्या तागुलीनी सगळं डोकं पुसला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आजचा हा मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.